मंडळी राम राम. कपाळावर ढळढळीत गंध लावून बोलायला बसलोय, कारण आम्ही सुतकात नाहीत, अजिबात सुतकात नाहीत, म्हणून ढळढळीत गंध लावून बसलेलो आहे. काही लोक सुतकात कपाळावर गंध लावत नाहीत, टिकली लावत नाहीत, कुंकू लावत नाहीत, कारण सुतक असतं. असं सुतकी चेहरे मला बघून जरासं आश्चर्य वाटतं, नवल वाटतं, मजा वाटते. बिहारचा निकाल लागला, निकाल बिहारचा आणि सुतक मुंबई तक अशी स्थिती आली. सुतक मुंबई तक म्हणजे Mumbai पर्यंत सुतक पडलं असा त्याचा अर्थ तर होतोच होतो, पण Mumbai तल्या माध्यमांच्या प्रतिनिधींचे चेहरे इतके सुतकी झाले की ते बघता बघता मला आश्चर्य वाटू लागलं. ज्यांना काय एवढं दुःख झालं असेल, आग सोमेश्वरी बंब रामेश्वरी अशी स्थिती. काय आहे की बिहारच्या निवडणुकीची जेव्हा एक्झिट पोल जाहीर झाले तेव्हा त्या जाहीर झालेल्या एक्झिट पोलमध्ये अनेकांनी NDAला किती जागा मिळणार, कशा मिळणार, लोक 150च्या वर जायला तयार नव्हते. आम्ही 150 पर्यंत जाऊ असं म्हणत होतो. पण एक पठ्ठ्या होता, आमचा दोस्त आहे परभणीचा, पोल डायरी नावाचं एक चालवतो. या पोल डायरीचे महाराष्ट्राचे रिझल्ट सुद्धा ॲक्युरेट आलेत. लोकांनी त्यावेळेला हसले होते त्याच्यावर की मूर्खपणा आहे म्हणून. परभणीचा भास्करराव ब्रह्मनाथकरांचा मुलगा, म्हणजे अभिजितची ओळख अशी करून देताना अभिजितलाही आवडेल, कारण भास्करराव ब्रह्मनाथकर म्हणजे कट्टर स्वयंसेवक. भास्करराव ब्रह्मनाथकरांचा स्वयंसेवक नसलेला मुलगा अभिजित. अभिजित ब्रह्मनाथकर हा आम्हाला ज्युनियर असला तरी आम्ही एकत्र वक्तृत्व स्पर्धांच्या मधून असायचो. अभिजितचं आणि माझं आणखी एक कॉमन वैशिष्ट्य म्हणजे आम्ही दोघंही माजी पत्रकार. अभिजित दिल्लीसाठी ABPला काम करायचा. अभिजितच्या गावकरीच्या नोकरीपासून मी सोबत आहे. दिल्ली प्रतिनिधी गावकरी, पुन्हा ABP असं मिळून सोबत झालेलं आहे. त्याने पुढे नोकऱ्या सोडून दिल्या आणि पोल डायरी सुरू केलं. वकिली करतो Mumbai मध्ये, पोल डायरी सुरू केलं. या पोल डायरीनी काही सर्वेक्षणं करायला सुरुवात केली आणि मागच्या 2-3 निवडणुकीमध्ये अभिजितचे सर्वेक्षण परफेक्ट येऊ लागले. आणि या परफेक्ट सर्वेक्षणामध्ये अभिजित हा एकटा असा होता की महाविकास आघाडी पोल डायरी सांगत होती की 200 पर्यंत जाईल. सगळे हसत होते आणि निकाल लागायला सुरुवात झाली. बाकी सगळे एक्झिट पोल फेल ठरू लागले आणि अभिजितचा एक्झिट पोल खरा ठरू लागला. मी फेसबुक पोस्ट पण केली होती की एकमेव आमचे मित्र अभिजित ब्रह्मनाथकर ज्यांचा आकडा परफेक्ट आहे. मग अभिजितला Mumbai तकवर बोलण्यासाठी बोलवलं एक्सपर्ट म्हणून, आणि अभिजित माहिती सांगू लागला. आता गंमत अशी आहे, मी तुम्हाला सॅड म्युझिक लावून ब्लॅक अँड व्हाईट रूपातला एक व्हिडिओ दाखवतो.
तो व्हिडिओ जरा नीट बघून घ्या. अभिजित बोलतोय आणि अँकरचे चेहरे कसे आहेत जरा नीट बघा. आहे का नाही सुतक मुंबई तक? म्हणजे वेदना स्पष्टपणे जाणवते आहे चेहऱ्यावरची, दुःख स्पष्टपणे जाणवत आहे चेहऱ्यावरचं. आता यांना का वेदना झाली आहे? म्हणजे भाजप जिंकलं म्हणून, JDU जिंकलं म्हणून, RJD हारलं म्हणून झालंय की काँग्रेसचा पराभव झाला म्हणून झालाय? म्हणजे काँग्रेस 2 डिजिट तक पोहोच नहीं पाया म्हणून राग आहे काय? कुठलं ते इनोवा पार्टी झाली काँग्रेस म्हणून राग आहे? कशाचा दुःख आहे एवढं? खरं तर यांना दुःख कशाचं वाटायला हवं सांगू? मराठवाड्यातलं एक पोरग परभणीतून उठतं, दिल्लीत जातं, पत्रकारिता करतं, पत्रकारितेवर लाथ मारतं, Mumbai मध्ये येतं, वकिली करतं, आपला धंदा सांभाळून बाकीचे निवडणुकीच्या कामामध्ये रस घेतं, बिहारला जाऊन येतो, बिहारची नाडी ओळखतो, महाराष्ट्राची नाडी ओळखतो, तपासतो, बिहारच्या मनात काय याचा अंदाज त्याला लागतो आणि तो अंदाज देतो. यांचा जाहील माणूस बिहारला जातो, 1.5 महिने राहतो, प्रचंड कौतुक करतो, राहुल गांधी याव करेंगे, राहुल गांधी ट्याव करेंगे, राहुल गांधी म्हणजे करिश्मा आहे, राहुल गांधी म्हणजे हे आहे, आत्ता बघा कशी मजा आहे, आत्ता बघा कशी मजा आहे म्हणतो, मजा यांचीच होते. बिहारच्या माणसांचा अंदाज यांना आला नाही पत्रकार म्हणून, तो आपला कसा हुकला आणि त्याचा कसा बरोबर याचं दुःख असायला पाहिजे होतं. म्हणजे आपण जनमताला जाणून घ्यायला जात नाही आहोत, आपली मतं जनतेच्या मनावर थोपवायला जातोय हे यांच्या लक्षातच येत नाही. आणि खरी गडबड इथे होते. यांचे असे सुतकी चेहरे बघितले की हे सुतक मुंबई तक पर्यंत येऊन पोहोचलंय, बिहारच्या पराजयाचं सुतक मुंबई तक पर्यंत येऊन पोहोचलंय याची जाणीव होऊ लागते. बाकी यांचे सुतक लवकर संपावे एवढीच प्रार्थना. नमस्कार.